देवेंद्र फडणवीस बरंच काही बोललेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात येत नाही की ही महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक इकडे प्रश्न महाराष्ट्राचे वेगळे आहेत देवेंद्र फडणवीस जे आहेत हे बांगलादेश किंवा पाकिस्तानात जाऊन निवडणूक लढवत नाहीयेत हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि ज्या मतदारांना भारतीय संविधानानं दिलेला मताचा अधिकार आहे ते आपलं मत त्यांना योग्य वाटेल तर उमेदवाराला किंवा पक्षाला देऊ शकता आम्ही जे म्हणतोय की ह्या लोकांना भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही त्यांना संविधान बदलायचं आहे ते, ते यासाठी तुम्ही मतदारांवर अशा पद्धतीनं दबाव आणताय गोंधळ निर्माण करताय देवेंद्र फडणवीस काय म्हणतात धर्मयुद्ध आहे का धर्मयुद्ध आहे का होय हे धर्मयुद्ध आहे आणि हा धर्म कोणता असेल तर हा महाराष्ट्र धर्म ज्याला आम्ही म्हणतो महाराष्ट्र धर्म हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी राखण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे फडणवीस असं म्हणतायत काय आपण असेच एक राहिलो तर पाकिस्तानवर तिरंगा फडतो लोक ठिकाणावर आहे का कुठली निवडणूक आहे पाकिस्तानवर तिरंगा फडकवण्याचे वगैरे सोडून द्या आधी पाकव्याप्त काश्मीर तुम्ही गेल्या दहा वर्षापासून घेतायत ना तुमचे नेते पाकव्याप्त काश्मीर तिथे जरा जाऊन तिरंगा फडकवून दाखवा नंबर एक मणिपूरला जाऊन तिरंगा फडकवून दाखवा मणिपूरला देवेंद्र दे फडणवीस जा आपण लाल किल्ल्यात गेला होतात ना तिरंगा फडकवायला त्यावेळेला असं म्हणताय मणिपूरला जाऊन इम्फालला जाऊन तिरंगा फडकावा त्यानंतर लडाख मध्ये पेंगॉन लेक च्या पुढे जिथे चीन घुसलेला आहे तिथे चीन व्याप्त भूमीवर सुद्धा तिरंगा जाऊन फडकवा या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तान बांगलादेश हा बटंगे तो कटंगे हे काय चाललंय काय निवडणुका लढत आहे महाराष्ट्रात या देशात कसला होट ज्या तुम्हाला मतं मिळत नाही एखाद्या जातीची एखाद्या पंथाची एखाद्या धर्माची हा एखाद्या समाजाची हा त्यांचा प्रश्न आहे कोणी कोणाला मत द्यायचं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं मोदींना मत दिलं मी तुम्हाला सांगतो मग तो होट ज्यात समजायचा का तो होट ज्यात मानायचा का फडणवीसजी ते काही बोलतात हिंदीमध्ये ज्याला बौखला गय आहे ना बौखला गय लोक बौखला गै यांचं जो मानसिक गोंधळ आहे त्याच्याविषयी आम्हाला चिंता वाटते आणि तेवीस तारखेच्या निकालानंतर हा गोंधळ अधिक वाढेल त्यांना कोणत्या प्रकारचे आजार जडतील वेगळ्या वेगळ्या प्रकारचे याच्याविषयी मला चिंता वाटते आणि देवेंद्र फडणवीस यांना उप